वाशीम जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीत अश्रुविरहित कांदा कापणारे यंत्र ठरले. विज्ञान प्रदर्शनीचे प्रमुख आकर्षण, सातवीतील कृष्णाई गाढवेच्या नवकल्पनेचे सर्वांनी केले कौतुक. वाशीमच्या कोंडाळा महाली येथे दिनांक पंधरा व जानेवारी सोळा रोजी आयोजित वाशीम जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीत टिअरलेस ओनियन चॉपर अश्रुविरहित कांदा कापणारे यंत्र या अभिनव प्रकल्पाने उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेतले. पी एम श्री जिल्हा परिषद विद्यालय, कामरगाव येथील इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी कृष्णाई गाढवे हिने सादर केलेला हा प्रकल्प स्वयंपाकघरातील रोजच्या पण गंभीर समस्येवर प्रभावी उपाय सुचवणारा ठरला. कांदा कापताना डोळ्यांत येणारे पाणी, जळजळ व चुरचूर ही समस्या सर्वसामान्य असून, विशेषतः मोठ्या प्रमाणावर कांदे कापताना माता भगिनींना मोठा त्रास सहन करावा लागतो. याच समस्येवर कृष्णाईने वैज्ञानिक दृष्टिकोनातून उपाय शोधला आहे. कांदा कापताना बाहेर पडणारा थायोप्रोपेनल सल्फॉक्साईड हा वायू डोळ्यांतील पाण्याशी संपर्कात आल्याने अश्रू निर्माण होतात, हे तिने प्रात्यक्षिकासह स्पष्ट केले. या यंत्रात दोन लहान विद्युत पंख्यांचा वापर करण्यात आला असून, कांदा कापताना तयार होणारा वायू त्वरित बाहेर खेचला जातो, त्यामुळे तो डोळ्यांपर्यंत पोहोचत नाही. साधी रचना, कमी खर्च आणि प्रभावी कार्यक्षमता ही या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये आहेत.
अ, या विद्यार्थिनीचे नाव कृष्णाई आहे. ही झेडपी हाय हायस्कूल कामरगाव येथील आहे. हिने बनवलेलं जे यंत्र आहे हे अत्यंत महिलांसाठी खूप छान उपयोगी आहे. जे महिला भगिनींना अ, कांदा कापताना जो त्रास होतो, अ, डोळ्यात पाणी येतं, तर हिच्या प्रयोगातून हे सिद्ध होते की अ, महिला भगिनींना त्रास होणार नाही. अ, त्याच्यानंतर महिलांनी जर हे उपयोग अ, केला तर याच्यामधून त्यांना खूप फायदा होईल. तसेच अ, बाकी जे अ, कम उद्योगधंदे आहे, समजा अ, हॉटेल्स आहे, अ, काही कॅन्टीन आहे, इथे पण चांगल्या प्रकारे या यंत्राचा उपयोग होऊ शकतो. माझी अशी विनंती आहे की महिला भगिनी जे आहे त्यांनी हे आवर्जून यंत्र पाहावं आणि याचा उपयोग घ्यावा. धन्यवाद.